मी श्री संजय नाईक, तिलारी संघर्ष समिती सचिव आणि सामाजिक कार्यकर्ते या अनुषंगाने असं सांगू इच्छितो आहे की तिलारीच्या प्रकल्पाची खरीच शोध चौकशी व्हावी आणि श्वेतपत्रिका निघावी अशी पुन्हा एकदा मी आदरणीय पंतप्रधान महोदयांना विनंती करतोय. देशाच्या पंतप्रधान महोदयांना विनंती करण्यामागे एकच कारण आहे की राज्याचे मुख्यमंत्री कधीही तिलारीला येत नाहीत किंवा तिलारीच्या कामकाजाबद्दल चौकशी करत नाहीत. कुठल्याही सरकार येऊ दे, भाजप असो, काँग्रेस असो किंवा राष्ट्रवादी असो, परंतु महाराष्ट्राच्या लोकप्रतिनिधींना याचं काही देणं घेणं लागणार नाही. इथे जीवितवासी खेळणारा हा प्रकल्प रात्र अपरात्री केव्हाही हा कॅनल फुटणे हा गेली 10 वर्ष सातत्याने प्रकार चालू आहे आणि केवळ नाटक आणि ढोंग पुढे करतायत की गेली 35-40 वर्षापूर्वीचे कॅनल आहेत, परंतु हे जरी जुने कॅनल असले तरी जुने कॅनलाचं सर्वेक्षण व्हावं आणि ज्या ज्यावेळी नवीन कामं निघतात आणि नवीन कामं काढली जातात ती दुसऱ्या दिवशी परत लिकेज होतात, फुटतात. हा कुठला प्रकार आहे? या संदर्भात एक शोध चौकीचा शोधपत्रिका निघावी आणि गोवा राज्याने आपल्या वाट्याला येणारे महाराष्ट्र सरकारला म्हणजे जलसंपदा विभागाला पैसे तूर्त वर्ग करू नये, कारण हे पैसेसुद्धा जनतेचेच आहेत आणि या पैशांची विल्हेवाट केवळ अधिकारी आणि ठेकेदार यांच्या संगमताने चालल्यामुळे या प्रकल्पाला विध्वंसक असं वळण, वाईट वळण लागलेलं आहे आणि शेतकरी मजबूर झालेला आहे, सर्वसामान्य जनता मजबूर झालेली आहेत. केवळ हाताच्या बोटावर मोजणारे ठेकेदार आणि अधिकारी अगदी गब्बर झालेले आहेत. ह्यांचीसुद्धा टावर मालमत्तेची चौकशी व्हावी, कारण गेली सातत्याने हा प्रकल्प कोसळतो आहे किंवा कॅनॉल लीक होते. जवळजवळ ज्या राज्याला आपण पाणी दिलं त्या राज्यामध्ये सुद्धा कॅनॉलला पाणी जात आहे आणि त्या राज्यातून कॅनॉलची कामं पूर्ण झालेली आहेत. गेली 35 वर्षामध्ये किंवा 40 वर्ष गोव्यामध्ये एकही दिवस कॅनॉल फुटला हा प्रकार होत आहे. मग केवळ सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तिलारीच्या प्रकल्पाचा दोडामार्ग तालुका असो, या तालुक्यामध्ये का कॅनॉल फुटत आहेत? ह्याला क्वालिटी कंट्रोलचं हे नाही का, रिपेशन नाही का? क्वालिटी कंट्रोल ही एक शाखा आहे किंवा एक जे ऑफिस आहे त्याने परवानगी दिल्याशिवाय त्यांचं बिल अदा करता येत नाही. मग हे सगळं सर्वेक्षण आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी करावं. कारण माझं एवढं की नरेंद्र मोदी एवढे काही खालच्या दर्जाला येऊन करण्याविरोध काही कमकुवत नाहीत किंवा त्यांची पात्रता नाही, परंतु शेवटी सर्वसामान्य जनता होरपळून गेल्यामुळे एक विनंती करतो आहे त्यांना की आदरणीय नरेंद्र मोदी हे पारदर्शक सरकारातले एक तिसऱ्यांदाचे एक पंतप्रधान महोदय आहेत आणि त्यांना अभ्यास आहे आणि त्याने जर ठरवलं तर या तिलारीला चांगले दिवस येण्यासाठी वेळ लागणार नाही. मुळात अशा प्रकारचे कॅनॉल ज्यावेळी फुटत असतात त्यावेळी इथलं तिलारी शीर्षक काम एक कार्यालय म्हणजे हेड ऑफ डिव्हिजन हे इथलं बंद करून चराटाला हलवलेलं आहे. सकाळी मी 6:45 वाजता ज्यावेळी माझ्या मुलीला कॉलेजला सोडायला गेलो त्यावेळी पाण्याने अगदी अशा वेळी जर एखादी प्रॅक्टिकल सुरू आहे, 12वीच्या परीक्षा जवळ आलेल्या आहेत, अशा वेळी एखाद्या मुलीचा जर आत्मघात झाला तर याला जबाबदार कोण? एकही अधिकारी फोन घेत नव्हता, काही अधिकाऱ्यांचे फोन स्विच ऑफ येत होते. हे दुर्दैव अंती आपल्या पंतप्रधान महोदयांना माझी विनंती आहे की हे खरोखरच देशाच्या नागरिकांना दुर्दैव अंताला सामोरे जावं लागेल. म्हणून देशाचे पंतप्रधान महाराष्ट्रामध्ये कालच्या विधानसभेच्या निवडणुकीत 7 ते 8 वेळा येऊन गेलं. माझी एकच त्यांना विनंती की मी एक वेळा तरी तिराळीला, गोव्याला ज्यावेळी तुम्ही येतात त्यावेळी इकडे धावती भेट देऊन चला आणि तिराळीची शोध पत्रिकेच्या मोहीम सुरू करा. आपल्याशिवाय इथे गत्यंतरे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री असतील, जलसंपदा खात्याचे मध्ये काही करू शकत नाही. अशा प्रकारचे गेले 20 वर्षामध्ये प्रकल्पाला भगदाड पडत चाललेला आहे आणि प्रकल्पाची विल्हेवाट 2000 कोटीचा प्रकल्प आज 45 कोटीचा प्रकल्प 2000 कोटीवर पोचलेला आहे. हे दुर्दैव आहे. त्या शोधपत्रिका ही विनंती.